Audio Jungle. Audio Jungle.
प्रसिद्ध अभिनेता विकी कौशल याने घेतले श्री घृष्णेश्वराचे दर्शन. अभिनेता विकी कौशल हा चित्रपट प्रमोशनच्या विविध कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आला असता त्यानिमित्ताने विकी कौशल आणि त्याच्या टीमने वेरूळ येथील श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन जलाभिषेक केला. तसेच श्री घृष्णेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने श्रीफळ प्रसाद व श्रींचा फोटो देऊन विकी कौशलचा सत्कार करण्यात आला व छावा चित्रपटासाठी त्याला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुनील जोशी, कार्यकारी विश्वस्त श्री योगेश विटखेडे, शशांक टोपोरे, महेश अग्निहोत्री, राजेश थोरात, संजय आव्हाड, महेंद्र आव्हाड, सुनील लोखंडे यांची उपस्थिती होती. अभिनेता विकी कौशलचा आगामी चित्रपट छावा हा प्रेक्षकांच्या भेटीसाठी 14 फेब्रुवारी रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे. चित्रपट प्रमोशनच्या कार्यक्रमात विकी कौशल आणि त्याची टीम व्यस्त आहे. छावा चित्रपट हा ऐतिहासिक नाटक चित्रपट आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटात विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे, तर अभिनेत्री रश्मिका मंदाना या चित्रपटात संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाईंची भूमिका साकारत आहे. विकी आणि रश्मिका व्यतिरिक्त चित्रपटात अक्षय खन्ना, आयुषी राणा आणि दिव्या दत्तासारखे कलाकार देखील आहेत. हा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी शिवराज आव्हाड. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.